रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून इच्छुक असणारे किरण सामंत मतदानाच्या दिवशीच नॉट रिचेबल झाल्यानं चांगलीच चर्चा रंगली. ठाकरेंच्या शिवसेनेला या निमित्तानं नारायण राणेंवर टीका करण्याची संधी मिळाली. तर किरण सामंत हे दुर्गम भागात असून मतदानावर देखरेख करत असल्याचं महायुतीचं म्हणणं होतं. अखेरीस मतदान संपताना किरण सामंत प्रगटले आणि त्यांनी यावर स्पष्टीकरण दिलं.
नारायण राणेंना मतदानाच्या दिवशीच शिंदेंच्या शिवसेनेचा दे धक्का. उदय सामंतांचे बंधू किरण सामंत मतदानावेळी दिवसभर नॉट रिचेबल. संध्याकाळी 6 वाजता किरण सामंत माध्यमांसमोर, दिवसभर मात्र गायब. भाजप उमेदवार नारायण राणे विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे विनायक राऊत यांच्यात तुल्यबळ लढत असणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मतदानाच्या दिवशीच मोठा ट्विस्ट आलाय. शिवसेनेचे नेते आणि मंत्री उदय सामंत यांचे सख्खे बंधू किरण सामंत हे मतदानाच्या दिवशीच संध्याकाळी 6 वाजेपर्यंत नॉट रिचेबल असल्याने तळकोकणात तर्कवितर्काला उधाण आलं. किरण सामंत यांच्या नॉट रिचेबल राहण्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेने नारायण राणेंना चांगलंच घेरलंय. राणेंच्या गुंडागिरी विरोधात किरण सामंतांनी मतदानापासून दूर राहण्याचा निर्णय घेतलाय असा घणाघात ठाकरेंच्या शिवसेनेने केलाय. तर किरण सामंतांना पोलीस संरक्षण देण्याच्या मागणीचं निवेदन सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांनी पोलीस महासंचालकांना दिलंय.
शिवसेनेचे नेते किरण सामंत हे कालपासून नॉट रिचेबल आहेत. आज खरं तर पोलिसांना आम्ही महासंचालकांना एक पत्राद्वारे निवेदन दिलं आहे की किरण सामंतांना निवडणुकीनंतर ताबडतोब पोलीस संरक्षण देण्यात यावे, कारण या मतदारसंघातील आधीची पार्श्वभूमी बघितली तर अनेक या ठिकाणी दहशतवादाचे प्रकार झालेले आहेत आणि त्यामुळे मतदान शांततेत झाल्यानंतर सुद्धा काही होऊ नये यासाठी किरण सामंतांना पोलिसांनी लवकरात लवकर संरक्षण द्यावे.
माझं आत्ताच बोलणं झालं आहे सन्माननीय उदयजी सामंत साहेबांबरोबर. किरणजी सामंत साहेब स्वतः मतदारसंघामध्ये फिरत आहेत आणि नारायणराव राणे साहेबांचं बऱ्यापैकी ते ताकद वाढवण्याचं काम करतायत, पण विरोधकांकडनं एक वेगळा उठाव केला जातोय, काहीतरी चुकीची बातमी दिली जाते, परंतु सन्माननीय किरणजी सामंत साहेब पूर्ण मतदारसंघामध्ये पिंजून काढत आहेत.
दरम्यान किरण सामंत यांच्या नॉट रिचेबल असण्यावरून तर्कवितर्कांना उधाण आल्याने मंत्री उदय सामंत यांनी स्पष्टीकरण दिलंय. किरण सामंत लांजा तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये आहेत. लांजातील काही भागात रेंज नसल्यामुळे फोन लागत नाही. रेंज अभावी फोन लागत नसल्याने किरण सामंतांशी संपर्क नाही. किरण सामंत लांजातील दुर्गम भागात मतदानाचा आढावा घेत आहेत. किरण सामंत नारायण राणेंसाठी ग्रामीण भागात काम करतायत. उदय सामंत यांनी स्पष्टीकरण देताच भाजपाच्या नेत्यांनी ठाकरेंची शिवसेना किरण सामंत यांच्याबाबत संभ्रम पसरवत असल्याचा आरोप केलाय. तर किरण सामंत नारायण राणेंसाठीच काम करत असल्याचं nitesh rane यांनी म्हटलंय.
माझ्या काही देवगडच्या भागात होतो, तिथे मला नेटवर्क नव्हतं. डोंगराळ भाग आहे, तिथे नेटवर्क म्हणजे काय nitesh rane पण नॉट रिचेबल आहे का?
हां, असं नसतं का? आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. किरणजी करतायत, उदयजी, आम्ही सगळेजण करतो. आता डोंगराळ भाग असल्यामुळे सगळीकडे BSNLचं नेटवर्क नाही, जिओचं, म्हणून तर आम्हाला राणेसाहेब पाहिजे ना, म्हणून आम्हाला मोदीजी पाहिजे. आम्हाला गावागावामध्ये, आम्हाला जिथे शेवटचं टोकाचं घर आहे तिथे पण आम्हाला नेटवर्क पोचवायचं आहे.
दिवसभर इतकं सगळं नाट्य रंगल्यानंतर अखेर संध्याकाळी 6 वाजता किरण सामंत मतदान करण्यासाठी आले आणि माध्यमांनाही स्पष्टीकरण दिलं. मी काल रात्रीपासून मतदारसंघात काम करत होतो, मात्र माझ्या मोबाईलच्या सिमला तांत्रिक बिघाड झाल्यामुळे माझा संपर्क होत नव्हता, असं किरण सामंत यांनी स्पष्ट केलंय.
मी रात्री 12 वाजेपर्यंत मतदारसंघामध्ये काम करत होतो. सकाळी 7 वाजता मी बरोबर घरातून बाहेर पडलो. त्याच्यानंतर माझ्या सिम कार्डला तांत्रिक प्रॉब्लेम आल्यामुळे माझं सिम कार्ड बंद होतं, त्याच्यामुळे हा माझा फोन बंद होता.
आता काय खरं आणि काय खोटं हे किरण सामंत यांनाच ठाऊक. मात्र एक बाब विसरता येणार नाही, ती म्हणजे हेच किरण सामंत रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून शिंदेंच्या शिवसेनेकडून लढण्यास इच्छुक होते, पण भाजपानं हा मतदारसंघ आपल्या पारड्यात पाडून घेत नारायण राणेंना उमेदवारी दिली आणि किरण सामंत यांना दावेदारी सोडावी लागली. त्यामुळे किरण सामंत यांनी खरंच नारायण राणेंसाठी मतदारसंघात काम केलंय का, की not reachable राहत राणेंसाठी धक्कातंत्राचा वापर केलाय, हे निकालातूनच स्पष्ट होईल. विकास गावकर, pudhari news, Sindhudurg.